जय सद्गुरू खवय्यांनो, मी अर्चना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण मऊ लुसलुशीत कमी तेलामध्ये भरपूर लेयर सुटणारी, म्हणजे दोन ते तीन लेयर सुटणारी मऊ एकदम लुसलुशीत चपाती बघणार आहोत. तुम्ही कुणी पोळी म्हणत असाल तर कुणी साधी पोळी म्हणतं, तर आपण ही चपाती बनवणार आहोत. हे बघा, माझ्या चपातीचे कसे तीनही लेयर सुट्टे होतात. हे बघा, चपाती गरम आहे, हाताला भाजत आहे. हे बघा, हे तिन्ही लेयर किती व्यवस्थित सेपरेट झालेले आहेत. तर आपल्याला जास्त मेहनत करायची नाही. व्हिडिओ एकदम साधा सिंपल आहे. तुम्ही जर बॅचलर आहात किंवा नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्यांनी नक्की बघा. तर हे बघा, साधी आपली कणिक घेतलेली आहे मी चाळून चाळून कणिक घ्या, म्हणजे थोडंसं एरिएशन होतं त्याच्यामध्ये. आपण म्हणतो आपण चाळ तर निघत नाही किंवा टाकून देऊ नये चाळ, पण जस्ट एरिएशन व्हावं म्हणून आपण कणिक चाळून घ्यायची आहे. मीठ मिक्स करा आणि थोडं थोडं करत पाणी मिक्स करत करत कणिक मळू. बऱ्याच वेळा चपातीचा सॉफ्टनेस हा गहू किती क्वालिटीचा आहे, तुम्ही मला दळण कसं दिलं आहे गिरणीतून आणि तो गहू किती नवीन आहे याच्यावर पण डिपेंड असतं. तर हे बघा, मी हा लोकवन वापरलेला आहे. लोकवनच्या चपात्या एकदम सॉफ्ट होतात. आणि गव्हाचं पीठही एकदम मैद्यासारखं बारीक आणायचं नाही, मैद्यापेक्षा थोडंसं रवाळ असलं पाहिजे. आणि गव्हाचं म्हणाल तर गहू आपण एकदम जर तुम्ही वर्षाचा भरत असाल तर चार महिने गहू आणून स्टोअर करायचा आणि चार महिन्यानंतर वापरायला सुरुवात करायचा, म्हणजे तो थोडासा जुना होतो. तर हे बघा, माझे कणिक मळून होतं आहे. जस्ट असा गोळा झाला पाहिजे आणि थोडंसं नंतर एक दोन चमचे पाणी बसेल एवढं घट्ट कणिक मळायची. आणि आता ही आपण एक पाच मिनिट रेस्ट करायला ठेवायची आहे, झाकून ठेवायची. तर हे बघा, पाच मिनिटानंतर हा गोळा घ्यायचा आणि एक चमच्याभर म्हणजे एकदम दोन तीन ड्रॉप्स हाता हात ओला होईल एवढंसं पाणी घ्यायचं आणि तो थोडासा मळून घ्यायचा किंवा उंडा तोडून घ्यायचा आणि हातावरच एक अर्धा मिनिट मळून घ्यायचा आणि नंतर चपाती लाटायला सुरुवात करायची. तर हे बघा, मी किती थोडंसं तेल लावलं आहे बघा, एक ड्रॉप असेल जास्तीत जास्त. हे बघा, असं गोळा करून घ्या. आणि ह्या कडा मी थोड्याशा प्रेस केल्यात कारण ती पटकन गोल होते. हे बघा, आणि चपाती लाटताना लक्षात घ्या, हे बघा असं पीठ लावून व्यवस्थित चपाती लाटून घ्या. शक्यतो कडा जास्त लाटा आणि मध्ये थोडीशी किंचित जाड ठेवा. आणि शेवटपर्यंत आपली चपाती अशी गरगर फिरली पाहिजे, म्हणजे खाली चिकटणार नाही पोळपाटाला.
त्यासाठी तुम्ही पीठही वापरू शकता. एकतर आपण तेल पण खूपच कमी वापरलेलं आहे, निग्लिजिबल म्हणलं तरी चालेल. फक्त आत्तापर्यंत एक ड्रॉप तेल वापरलं आहे आपण. काही जणांचं मत असतं की आपण चपातीला आतून जास्त तेल लावलं की आपली चपाती टॉम फुगते, पण असं काही नसतं, लाटण्याचं स्किल असतं. हे बघा, तोपर्यंत मी तवा तापायला ठेवला आहे बघा. आणि काही जणांना वाटतं चपाती जाड असावी. हे बघा, माझी चपाती किती पातळ आहे, तरीसुद्धा कशी टम फुगते बघा. आता गॅस एकदम हाय फ्लेमवर ठेवायचा आणि व्यवस्थित तापू द्यायचा. हे बघा, मी चपाती टाकलेली आहे. चपातीला कडेनी बुडबुडे यायला लागलेले दिसतील की लगेच चपाती आपण पलटी करू. हे बघा कशी छान भाजलेली आहे. अजूनही आपण गॅसची फ्लेम बारीक करत नाही आहे. गॅसचे फ्लेम आणि लाटणं दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हे बघा, चपाती अशी कडेनी वर येते. नंतर आणखी पलटी करू. हे बघा, या ठिकाणी तुम्ही तेल लावलं तरी चालेल, तुमच्याकडे तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल तर नाही लावलं तरी चालेल, चपाती फुगण्यावर काही फरक पडणार नाही. हे बघा, दोन्ही बाजूनी चपाती मस्त फुगली ना, आत्ता तुम्ही गॅसची फ्लेम बारीक करायची. आता गॅसची फ्लेम बारीक केल्यानंतर चपाती थोडीशी कडक होऊ द्यायची, म्हणजे व्यवस्थित भाजली जाते. फुगली की लगेच काढायची नाही, त्यामुळं सॉफ्ट तर लागते परंतु आतून कच्ची राहते, त्यामुळं मग पोटाचे वगैरे त्रास होतात. तर चपाती व्यवस्थित भाजून घ्या. तर माझ्या दोन्ही चपात्या बनवून झालेल्या आहेत. तर मी पहिली तुम्हाला दाखवते. हे बघा, उघडून आतमध्ये बघा तिन्ही लेअर कसे व्यवस्थित सेपरेट झालेले आहेत. तर गाईज, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि भेटू पुढच्या भे रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.